पंचगंगा प्रदूषण नियंत्रण कामांना गती देण्याचे जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. कामे कोणत्याही परिस्थितीत मुदतीत पूर्ण करण्याचे निर्देश. कोल्हापूर दिनांक बावीस. कोल्हापूर व इचलकरंजी महानगरपालिका तसेच जिल्हा परिषद क्षेत्रातील पंचगंगा प्रदूषण नियंत्रणाशी संबंधित सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प S T P, drainage line आणि पंपिंग स्टेशनची कामे कोणत्याही परिस्थितीत वेळेत पूर्ण करा, अशा कडक सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. दर महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी आढावा बैठक घेणार. कामांमध्ये विलंब झाल्यास संबंधितांवर कारवाई. इंदोरच्या धर्तीवर घनकचरा व्यवस्थापनासाठी प्रयत्न. प्लास्टिक बंदीसाठी नियोजनबद्ध उपाययोजना व जनजागृती. रंकाळा तलावातील जलचरांच्या संरक्षणासाठी उपाययोजना. पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी नागरिकांचा सहभाग वाढावा. शाहूजी सभागृहात पार पडलेल्या या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी येडगे म्हणाले की, पंचगंगा नदीचे प्रदूषण नागरिकांच्या आरोग्याशी निगडित आहे. त्यामुळे कोणतीही अडथळा न येऊ देता कामे गतीने व गुणवत्तापूर्ण पूर्ण करणे आवश्यक आहे. यावेळी कोल्हापूर महानगरपालिका, इचलकरंजी महानगरपालिका, प्रदूषण नियंत्रण मंडळ, जलसंपदा विभाग, नगर प्रशासन तसेच इतर संबंधित विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांनी पुढील महत्त्वाच्या सूचना दिल्या. औद्योगिक सांडपाणी नियंत्रणासाठी कडक पावले उचलावीत. Zero liquid discharge Z L D प्रकल्प नियोजित वेळेत पूर्ण करावा. प्लास्टिक बंदीसाठी सर्वच ठिकाणी सूक्ष्म नियोजन करावे व जनजागृती वाढवावी. रंकाळा तलावाचे प्रवेशद्वार आकर्षक बनवून त्यातील जैवविविधतेचे संरक्षण करावे. पर्यावरणपूरक गणेशोत्सवासाठी नागरिकांना प्रोत्साहित करावे. बैठकीत सुरू असलेल्या विविध प्रकल्पांच्या सद्यस्थितीचा आढावा घेण्यात आला. जिल्हाधिकाऱ्यांची प्रत्येक विभागाने दर महिन्याला प्रगती अहवाल सादर करण्याचे आदेश दिले.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायलाही विसरू नका.